अहिल्यानगर जिल्ह्यात शनिवारी रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं सर्वत्र धुमाकूळ घातला आहे या अतिवृष्टीमुळे शिर्डी साकुरी शिवमार्गे जाणाऱ्या नगर मनमाड महामार्गालगतच्या ओढ्याला आलेल्या प्रचंड पुराच्या प्रवाहात चार जण अडकले होते काल मध्यरात्री घडलेल्या या दुर्दैवी घटने स्थानिक नागरिक आणि प्रशासनाच्या प्रयत्नांमुळे दोन जणांना तात्काळ वाचवण्यात यश आलं मात्र दोन तरुण पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या दोघांची नावे प्रसाद पोपटराव विस्पुते राहणार कोपरगाव आणि रोहित खरात अशी आहेत त्यांचा मृतदेह आज दुपारी शोध पथकाला सापडला प्रसाद विजपुते हे एसबीआय बँकेत ग्राहक सहाय्यता विक्री वरिष्ठ सहकारी म्हणून करत होते तर रोहित खरात हे शिर्डी येथे एका खाजगी ठिकाणी नोकरी करत होते पावसामुळे ओढ्याला अचानक आलेल्या पुरसदृश पाण्यामुळे ही दुर्घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे शनिवारपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे शिर्डी राहाता कोपरगाव आणि श्रीरामपूर परिसरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे अनेक भागात रस्ते पाण्याखाली गेल्यानं वाहतुकीवर गंभीर परिणाम झाला आहे प्रशासनानं नागरिकांना ओढे नाले आणि नदीकाठच्या परिसरात जाणे टाळण्याचे आवाहन केले आहे दोन तरुणांचा पाण्याच्या प्रवाहात वाहून जाऊन मृत्यू झाल्यानं परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे काल दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार साडे अकरा जवळील त्या चरा पाण्याचा ओव्हरफ्लो झाल्याने त्या पाण्याच्या प्रवाहात एक मोटरसायकलवर एक इसम वाहून गेला परंतु तो वाचला त्याच्या सोबत त्याच्या सोबतच डी मार्ट येथे काम करत असणारा दुसरा इसम रोहित दगु खरात राहणार पंधरा चारी हा देखील मोटरसायकल वाहून गेला आणि एक तिसऱ्या मोटरसायकलवर दोन इसम हे वाहून गेले होते त्यापैकी एक इसम वाचला होता तर असे एकूण चार इसम काल या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले होते त्यापैकी काल रात्रीपासून आमचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे शिर्डी नगर परिषद राहता नगर परिषद शिर्डी पोलीस आणि राहता पोलीस संयुक्तपणे आम्ही रेस्क्यू साठी प्रयत्न करत होतो आज दिनांक एकोणतीस रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास आम्हाला दोघं एक एकम प्रसाद प्रसाद पोपटराव विसपुते राहणार कोपरगाव यांचा मृतदेह मिळून आला आहे मृतदेह आता ग्रामीण रुग्णालय येथे पाठवलेला आहे पुढील कारवाई करीत आहोत आणि दुसऱ्या मृतदेहाच रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे